चला आज आपण बनवूया खाऱ्या वांग्याची भाजी. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे काप उभे कापून घेतले आहे. थोडेसे खोबरे, आठ नऊ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धी वाटी शेंगदाणे, कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पाचशे ग्रॅम वांगे कापून स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवले आहे. चला आता मसाला भाजून घेऊया. तव्यावर खोबरे घालून त्यावर अर्धा चमचा तेल घालून हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबऱ्याला हलका तांबूस रंग आल्यानंतर लसण, अर्धा इंच आलं घालून एक ते दोन मिनिटे भाजून घेऊ. व्यवस्थित भाजून झाले आहे. आता हिरव्या मिरच्या हलक्याशा भाजून घेऊया. मिरच्या भाजून झालेल्या आहे. कापून घेतलेला कांदा घालून तो सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊ. कांदा सॉफ्ट झालेला आहे. त्यावर अर्धा चमचा तेल घालून ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याचा रंग बदललेला आहे. कांदा व्यवस्थित भाजला आहे. त्यावर आता अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून तेल तापल्यावर अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यामध्ये कापून घेतलेले वांगे घालूया, जेणेकरून तेल अंगावर उडणार नाही. वांगे झाकण ठेवून पाच मिनिटे वाफवून घेऊया. मसालासुद्धा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला मसाले घालून त्यामध्ये थोडे पाणी घालून बारीक वाटण करून घेऊ. बारीक वाटण झाले आहे. वांगेसुद्धा वाफवून झालेले आहे. ते एका ताटामध्ये काढून घेऊया. वांगे ताटामध्ये काढून घेतले आहे. तेलामध्ये मिक्सरला बारीक केलेलं वाटण घालून घेऊ. ते मिक्स करून त्यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. नंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया.
मिक्स झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तेल सुटल्यानंतर थोडेसे गरम पाणी घालून घेऊया. आता वाफवून घेतलेली वांगी वाटणमध्ये घालून घेऊ. अजून थोडे गरम केलेले पाणी घालून झाकण ठेवून तीन ते चार मिनिट शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता वांगी व्यवस्थित शिजलेली आहे. आता बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊ. चला, तयार आहे खाऱ्या वांग्याची भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.